किती ऊन होतं बघ, कशी लाल बुंद.
मी शिष्य अघोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा. मी शिष्य अघोरी भक्ताचा, घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि एप्रिल महिना, ऊन तर खूप आहे आणि त्या उन्हामुळं म्हणजे खूप परेशानी होते सध्या तरी, कारण की एवढ्या उन्हामध्ये ड्युट्या आणि त्यातले त्यात बंदोबस्त, जसं की रामनवमी, त्याच्यानंतर आता 14 एप्रिल, म्हणजे हा महिना अख्खा बंदोबस्त आहे. त्यातले त्यात परत आमच्या इथे कार्यक्रम आहे, तर त्याचा 3 दिवस बंदोबस्त. तर हे बंदोबस्त, ड्युट्या आणि घरी लेकरांची काळजी, प्लस लेकरांच्या एक्झाम परीक्षा जवळ आल्या आता आणि सोनी मामीसुद्धा घरी नाही, तर प्रश्न आणि त्यातले त्यात रात्रीच्याला साहेबांची तब्येत खूप बिघडली अचानक. म्हणजे खूप, म्हणजे त्यांना असाही म्हणजे सहनशीलतेच्या बाहेर त्यांचं डोकं दुखत होतं, तर साहेबांना रात्री हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं होतं. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पहा, म्हणजे आमची ड्युटी प्लस ह्या उन्हामुळं होणारा त्रास आणि त्या त्रासामुळे झालेली साहेबाची फजिती किंवा साहेबाचे म्हणजे सारा शिवदासांची तब्येत कधी म्हणजे दुखत नाही आणि बिचाऱ्याचं दुखलं तर असं आहे, म्हणजे जेव्हा त्यांना त्रास खूप वाढतो तेव्हाच तो हॉस्पिटलमध्ये जातात, नाही ते एरवी तर कधीच कधीच जात नाहीत. आणि माझं तरी तब्येत नेहमीच बिघडत असती, पण सरांचं दुखलं की पूर्ण घर असं. साहेबांचं अचानक खूप असं डोकं दुखत होतं आणि मग त्यांनी 4-5 तास थांबले, पण सकाळी सकाळी तर खूपच जास्त दुखत होतं. तर मग लवकर आम्ही सकाळी 5:30-6 वाजता हॉस्पिटलला गेलो आणि मग डॉक्टर म्हणे त्यांना इंजेक्शन वगैरे सलाईनमध्ये दिले आणि 1 तासाच्या नंतर त्यांचं डोकं राहिलं. खूपच अर्धं डोकं दुखत होतं, भयानक असा त्रास होत होता. आणि मग त्यांना सलाईनमध्ये म्हणजे इंजेक्शन वगैरे सोडल्याच्या नंतर त्यांना थोडी शांत झोप लागली. आणि मग घरी लेकरांसोबत कोणी नव्हतं म्हणून मग भैयाला कॉल केला आणि आईला आणून सोड म्हटलं. मग भैयांनी घरी आईला सकाळी 7 वाजताच आणून सोडलं आणि मग आई, आम्ही हॉस्पिटलमधून घरी जाईपर्यंत आई आलेली होती आणि आईने मग आल्याच्यानंतर स्वयंपाक बनवला, कारण की लेकरांना 8 वाजता स्कूलला जायचं होतं. तर मग आईने त्यांना स्वयंपाक वगैरे बनवून दिला आणि मग आम्ही आलोत हॉस्पिटलमधून. 1-1.5 तासाच्या नंतर साहेबांना डिस्चार्ज झाला आणि साहेबांचं मग आईने गरम गरम नाश्ता केलता, तर मग ते नाश्ता खाल्ला. रात्रीचं म्हणजे खूप झोप वगैरे आणि त्याच्यानंतर परत बंदोबस्त होता आणि मग दुसऱ्या दिवशी रामनवमीचा बंदोबस्त. बंदोबस्तला हा खूप छान म्हणजे रामाचे भक्त हनुमान, तर खूप म्हणजे छान असा देखावा केलता सेलूमध्ये. तर मला तर खूप खूप म्हणजे आवडलेले इथं हे बजरंगबली की जय. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच सेलू शिक्षणाचं जसं माहेरघर आहे, तसं कोणतेही रामनवमी असो किंवा एखादी रामकथा असो किंवा म्हणजे कोणत्याही ह्याच्यामध्ये खूप चांगले कार्यक्रम असतात. त्याच्यानंतर दुपारपर्यंत बंदोबस्त झाला आणि बंदोबस्त करून घरी येताना ग्रेप्स आणले. आणि एवढं तर ऊन पडतंय आणि त्या उन्हामुळेच साहेबांचं डोकं पण दुखत असेल कदाचित. ते पाहू शकता माझा चेहरा किती लाल लाल झालेला आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये ड्युटी प्लस आता सध्या म्हटल्याप्रमाणे लेकरांच्या परीक्षा पण चालू येतात. आणि आज शौर्यानी वेगळाच कार्यक्रम केला. काय तर तिच्या हातातून म्हणे टिफिन बॉक्स पडला आणि तिची पाण्याची बॉटल. त्याच्यानंतर आर्या बघा किती हुशार आहे लेकरू, ड्युटीहून आलं की लगेचच मम्मीला पाणी देतं आणि ती जेवढी हुशार आहे तेवढी ही डोक्याला ताण देती. हिच्या टिफिन बॉक्स फुटला, ते बघा कसा पडला असेल आणि कसा फुटला असेल. त्याच्यानंतर मग म्हणती, "मम्मी, अजून एक सांगते, रागावू नका, पाण्याची बॉटल पण फुटली." आणि <laughs> तिसरा कारनामा, तिचा कॉम्पास पण फुटला. तर मी म्हटलं, बरं झालं बाई, एवढंच फोडलंस. त्याच्यानंतर मग थोडं चेंज वगैरे केले, रिलॅक्स झाले, कारण की 1-2 तास आता थोडा वेळ होता. तर तोपर्यंत पार्सल आले होते. दोन साड्या ऑर्डर केलेल्या, ब्लॅक कलरची आणि ही गोल्डन कलरची. सध्या ट्रेंडिंग आहे ही साडी. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी लिंक देते आणि त्याच्या इंस्टाग्रामच्या पेजकडनं तुम्ही ही ऑर्डर करू शकता. मी घातल्याच्यानंतर रील्स वगैरे व्हिडिओ टाकलच या साडीवरचे. आणि त्याच्यानंतर परत बंदोबस्त लागला. बंदोबस्तच्या ठिकाणी गेलो तर खूप छान असं संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे रामनवमीच्या त्या दिवशीचा कार्यक्रम आहे हा. तर लेझिम, महिलांचं लेझिम आणि खूप सुंदर असे छोटे छोटे हनुमान, बजरंगबली पहा कसे, म्हणजे छान असं वाटत होतं की संतांची भूमी आणि हिंदू धर्माचे कोणतेही सण असो किंवा मी आत्तापर्यंत जिथे जिथे ड्युट्या केल्यात तर त्यामध्ये सेलूमध्ये खरंच खूप उत्साह आहे प्रत्येकामध्ये आणि ह्या कार्यक्रमात पण. आणि त्याच्यानंतर महाकालचे हे डेमो म्हणजे महाकालचं खूप छान असं प्रदर्शन करत होते भंबोले म्हणून. तर ही पण टीम त्या जे आपली मिरवणूक निघालती तर त्यामध्ये होती. खूप म्हणजे भाविक तर होतेच मिरवणुकीमध्ये आणि त्यातले त्यात परत ते भस्म आणि खूप म्हणजे भयानक ते म्हणजे दिसायला जसे आक्राळ विक्राळ असायचे ते, काय म्हणतात त्याला मला एवढं काही म्हणजे ते ह्याच्यामध्ये राहतात बघा, तपश्चर्या वगैरे करून आणि जास्त हे अघोरी, अघोरी राईट, ते अघोरी वगैरे. तर ते पाहून आर्या शौर्या तर फार खुश झालत्या आणि आर्याला तर खूपच म्हणजे आवडले आणि कार्यक्रम पण खूप छान झाला. आणि हे मला पण आवडलं, त्याच्यामुळं आर्याला म्हटलं होतं आर्या शूट कर, म्हणजे आम्ही तर पाहिलं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण हा कार्यक्रम पाहावा असं म्हणजे खूप छान होता, कारण की सॉन्ग वगैरे आणि त्यांचे ते पथनाट्य केल्यासारखं खूप मस्त झालं. आणि त्याच्यानंतर म्हणजे आपलं हे ड्युटीचा भाग होता आणि त्यातले त्यात लेकरांचं आणि आई पण आलेली होती, त्याच्यामुळं बिनधास्त होते मी. आणि आर्यानी हा शूट केलेला व्हिडिओ. त्याच्यानंतर संध्याकाळच्याला आईला सोडलं होतं, महाआरती होती साईबाबा मंदिरामध्ये. तर तिथं रामनवमीच्या त्या दिवशी खूप मोठी अशी छान महाआरती झालेली, रामाच्या, श्रीरामाच्या, सॉरी, श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन वगैरे केलेले आणि खूप खूप मोठी आरती साईबाबा मंदिरामध्ये झालेली. आणि हा भव्य दिव्य असा मंडप पहा आणि खूप म्हणजे छान असं वाटत होतं. भरपूर जणांनी इथं फोटोशूट वगैरे केलेले, कारण की एवढं तर छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. त्याच्यानंतर ड्युटी संपली आणि मग घरी निघण्याची वेळ झाली. घरी आले तर पाहते की आई शौर्याचा आणि आर्यनचा म्हणजेच पवनचा अभ्यास घेत बसली होती, कारण की यांच्या परीक्षा चालू येतात. मग बघा, आई जर घरी असेल तर कोणत्याच गोष्टीची कधीच काही कमी पडत नाही. आता आणि आई म्हणजे आईच आहे, आईचं मोल आपण शब्दात करूच शकत नाही. तर एक ते एक सकाळी स्वयंपाक केला, दुपारी पण आवरलं आणि मला म्हणे काही तू ताण घेऊ नको, जा ड्युटी कर. आणि आता साहेबांची पण तब्येत चांगली आहे, साहेब पण ड्युटीला आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.